तर नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. नऊ दिवस नऊ देवींचं दर्शन या व्हिडिओमध्ये आज आहे पाचवा दिवस आणि आपण आलो आहोत धुळे शहरात कुंडाणे वरखेडी गावात. आपलेच एक सबस्क्रायबर आहेत कुशल चौधरी सर, ज्यांनी आम्हाला या मंदिराबद्दल माहिती सांगितली होती आणि आम्ही या मंदिरात पोहोचलो आहेत. तर आपण आज ज्याचं दर्शन, ज्या देवीचं दर्शन घ्यायला आलो आहोत त्या देवीचं नाव आहे इंदासी माता, म्हणजेच आपली बिजासणी माता. आणि इंदासी देवीचं असं छानसं मंदिर आपल्या धुळे शहरातच वसलं आहे. हे जर आपण चॅलेंज घेतलं नसतं नऊ दिवसाचं तर आपल्याला कळलं नसतं की इतकं छान मंदिर धुळ्यात आहे. प्रथम तुम्हा सर्व लोकांचे धन्यवाद जे व्हिडिओला लाईक करताय, बघताय, शेअर करताय आणि पर्सनली मेसेज करून पण सांगताय की कोणत्या मंदिरात आम्ही जावे. तर जसं की आपण बघू शकतो मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण आलेलो आहोत आणि आता आपण वरती मंदिरात चढायला जाणार आहोत. देवीबद्दल सांगायचं म्हटलं तर बिजासनी माता ही सौभाग्यदायी आणि अपत्य देणारी देवी मानली जाते. लग्नानंतर नवविवाहित जोडपे देवीच्या दर्शनासाठी आणि पूजा करण्यासाठी येतात. अशा सगळ्यांना पावणाऱ्या देवींचे स्थान उंचावरच का असते नेहमी? तर कारण असे, पृथ्वी ही पाच तत्वांनी बनलेली आहे आणि पाच तत्वांमध्ये विलीन होईल. ही पाच तत्वे म्हणजे जल, वायू, अग्नी, जमीन आणि आकाश. वेदपुराणानुसार या पाच तत्वांची पाच देवता आहेत. भूमीची देवता शिव आहे, हवेची देवता विष्णू, पाण्याची देवता गणेश, तर अग्नीची देवता अग्निदेव आणि आकाशाची देवता सूर्य. या सर्वांमध्ये शक्ती सर्वोच्च मानली जाते आणि पर्वतांना पृथ्वीचा मुकुट आणि सिंहासन असेही म्हणतात. म्हणूनच बहुतेक देवींची स्थाने डोंगरावरती आहेत. आणि या उंच डोंगरात चढल्यानंतर आपण बघू शकताय आपलं सुंदर असं धुळे शहर जे वरून दिसतंय आपल्या डोंगरावरून. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरात आणि बघू शकता तुम्ही हवा किती आहे, म्हणजे ध्वजावरून तुम्हाला कळलं असणार. आणि इथे मंदिराची स्थापना दिनांक दिली आहे की मंदिराची स्थापना एकोणतीस आठ एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली आणि आनंदराव भूदेव पाटील यांनी या मंदिराची स्थापना केली होती. मंदिराच्या आवारात आल्यावर समोर आपल्याला दिसतंय की तिथे बांगड्या वगैरे बांधलेल्या आहे. कदाचित काही मानता वगैरे असेल त्यासाठी ते केलेलं असेल. मला एवढी माहिती नाही, पण ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा याबद्दल माहिती. आणि आता आपण आलो मंदिरात आणि सकाळीच आम्ही मंदिरात गेलो होतो, त्यामुळे वातावरण पण छान होतं, थंड वातावरण होतं आणि उंचावरती असल्याने त्यामुळे निश्चितच वातावरण थंड होतं. आणि आपण आता बघू शकतोय छान असं मंदिर. आणि ही आहे आपली इंदासी मातेची मूर्ती. आणि हे बघू शकतो आपण देवीला खणा नारळाची ओटी भरली जाते आणि नवरात्रीनिमित्त सगळेजण भाविक येत असतात, तर त्यांनी साडीचोळीचा पण आहेर देवीला केलेला आहे, जसं की आपण बघू शकतोय. आणि छानशी मूर्ती.
आणि नवरात्र असल्या कारणाने अनेक भाविक तेथे दर्शनासाठी आले होते. तर असेच एक देवीचे भाविक जे इथे दर्शनासाठी आले होते, तर विजय पोद्दार सर तेथे आले होते आणि त्यांनी आम्हाला थोडीशी माहिती दिली मंदिराबद्दल, कारण की वर्षानुवर्षे त्या मंदिरात येत आहेत. तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ.
आणि अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशीच्या दरम्यान आमची, मी त्यावेळेस हो जीर्णोद्धार वगैरे बाकी माहीत नाही, पण मी स्वतः लहान असताना एकोणावीसशे ऐंशी साली आमची आई वगैरे ज्यावेळेस होते त्यावेळेस मी आलेलो होतो एकोणीसशे ऐंशीला.
अच्छा, मग या मंदिराचा जीर्णोद्धार. बरोबर. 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 आता ज्यांना एवढं लांब जाणं शक्य नाही ते इथेच दर्शन घेतात नवरात्र निमित्त असेल वगैरे.
हो, बरेच मोठे कार्यक्रम होतात आणि आपल्या जाऊळ जाण्याचं आपलं तुम म्हणजे आपण आम्ही म्हणजे दंडगव्हाळ सोनार आणि आमचं आडनाव पोद्दार, पण कुळ दंडगव्हाळ.
बरोबर. ब बरोबर. ब बरोबर.
आपले बरेचसे सोनार समाजाचे सर्वजण इथे दर्शनासाठी येतात.
बरोबर.
विंध्यवासिनी आपली जी आहे मूळ एक फार एम पीकडे कुठेतरी आहे, पण आपलं जे एम पीचं आहे हं आणि त्याच्या अगोदरही कुठली तरी विजासनी तिकडे बरेचसे दूर लांब आहे.
हो. बरोबर. हो, हो. बरोबर.
सर सांगत होते इतक्या दूर जाणं शक्य नाही, त्यामुळे ते नेहमी इथे येतात आणि देवीचं दर्शन घेत असतात. सोबतच सरांचा परिवार पण होता आणि जे त्यांचे चिरंजीव होते त्यांना पण देवी धर्माची खूप आवड आहे. तर देवीच्या मंदिराच्या मागे नेमकं काय होतं आम्हाला माहिती नव्हतं, तर त्याबद्दल सुद्धा माहिती आम्हाला त्यांच्या चिरंजीवांनी दिली.
पाठीमागे आपल्याला काकासाहेब बघायला मिळतात, तर तिथे आपल्याला दूध भात शिंपडलं जातो. जसं आपल्याला रोगराई, हे लहान मुलांसाठी दूध भात शिंपडलं जातो आणि आपलं रोगराई वगैरे पण जाते. आणि हे आपल्या मरीमातेच्या पाठीमागे सुद्धा बघायला मिळतं. वैष्णवी अशा प्रकारे सप्तमातृका असतात आणि त्याप्रमाणे जलमातृका पण असतात.
बरोबर.
या विहिरीच्या ठिकाणी असतात, त्याला त्यांना पण आसरा म्हटला जातो.
बरोबर. प्रत्येक पूजेमध्ये वेगवेगळं महात्म्य आहे देवींचं, सात सात देवींचं.
हा महात्म्य आहे, हो ते.
नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे आपण नवीन मंदिर बघत आहोत त्यामध्ये छानसं मंदिर आम्हाला भेटलं आणि छान छान माहिती पण आम्हाला त्या भाविकांकडून मिळाली. तुम्ही हे मंदिर बघितलं होतं का? जर तुम्ही हे मंदिर पहिल्यांदा बघत असाल आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही छान छान मंदिरे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तोपर्यंत बाय बाय आणि उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.